देव म्हणतो, बाळा, तुम्ही तुमच्या दुःखावर कायम विचार करत असतात. अरे, विचार केल्याने काही दुःख कमी होत नाही, ते आपल्यालाच कमी करावे लागते. त्यामुळे विचार करून जास्त फायदा नाही. तुम्ही विचार करून काही तुमचा वेळ वाया घालवू नका. होय बाळा, तुम्ही नामस्मरण करा. जेवढे तुम्ही नामात राहाल तेवढे मी तुमच्या पाठीशी राहील. आणि स्वामी महाराजांचा जो नामस्मरण करतो त्यांच्या पाठीशी संकटात नक्कीच ते उभे राहतात. मग तुम्ही नामस्मरण करत असाल, जर करत असाल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे लिहायला सुद्धा तुम्ही विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्या सर्व इच्छा मी आता पूर्ण करणार आहे. तू जी जी स्वप्न, तू जी जी इच्छा माझ्याकडे मांडलेली आहेस ती सर्व मी आता पूर्ण करणार आहे. तुझी जी काही इच्छा असेल तू लगेच ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिही. स्वामी भक्तांनो, त्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना नक्कीच करेन. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जास्त विचार करणे हे आपल्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. आपल्या समस्यांबद्दल विच जास्त विचार केल्याने आपण त्यातून खूप दुःखी होतो. आपण जीवनात अस्वस्थ होतो. जर आपण प्रत्येक गोष्टीला जीवन आणि मृत्यूचा प्रश्न बनवले तर आपण रोजच मरत आहोत असे जगावे लागते. अतिविचार हा एक असा आजार आहे ज्यात तुमचे हात हे थांबून जातात. जो जास्त विचार करतो तो नेहमी अस्वस्थ असतो. होय बाळा, त्यात तू कधीही आनंदी राहू शकणार नाहीस. खरं तर ते एक मानसिक विकार आहे आणि ज्यामुळे तुमचं सर्व चित्त हे हरून जातं आणि मग तुम्ही निराशेच्या मार्गाने चालत जाता. सतत नको त्या गोष्टीचा विचार आपण करतो आणि त्या विचाराने आपले मन कमकुवत होत जाते. आपण आजारी बनत असतो. एवढे मात्र करा की तुम्ही ज्या गोष्टींवर जेवढे विचार कराल तीच गोष्ट तुमच्यासोबत घडते, कारण ही नियती आहे. इथे आकर्षणाचा नियम काम करतो. मग तुम्ही चांगले विचार कराल तर तुमच्यासोबत चांगलंच होत जाईल. म्हणून आजपासून तुम्ही निगेटिव्ह वाईट गोष्टी यांचा विचार करणं सोडून द्या. नेहमी पॉझिटिव्ह सकारात्मक विचार करा. समजा जर तुम्हाला आरोग्य हवं असेल तर तुम्ही असे म्हणू शकता की मी बरा आहे, मी निरोगी आहे, मी एकदम स्वस्थ आहे असे म्हणत चला. तुम्ही असे म्हणू नका की मी आजारी आहे, मी खूप आजारी पडणार, असं तुम्ही कधीच म्हणू नका. नियती तुम्हाला तसाच धडा शिकवत असते, म्हणून तुम्ही नियतीकडे चांगलंच मागा. तुमच्या मनात जे काही असेल ते तुम्ही तुमच्या देवाकडे स्वामींच्या चरणी तुम्ही अर्पण करा, त्यांना सांगा. स्वामी माऊली सर्व इच्छा तुमच्या पूर्ण करणार. स्वामींच्या चरणी सर्व तुमची संकटे अर्पण करा. बघा, तुम्हाला याचे चांगले अनुभव मिळतील. डोळ्यात यशस्वी माणूस तोच असतो जो चिंता आणि तणाव मुक्त जीवन जगतो. मग तर तो नेहमी चिंता आणि विचारांमध्ये मग्न असतो. तो खऱ्या अर्थाने जीवन अयशस्वी होत असते त्याचे जीवन, कारण तो विचार करत बसतो आणि मग त्याच्या हातून भरपूर चुका होत जातात. खूप विचार केल्याने खूप लवकर थकवा येतो आणि लवकरच डोके आणि शरीर दुखायला लागते. त्यांचा स्टॅमिना संपत असतो आणि तुमचं शरीर तुमच्या मनाच्या मागे लागते. तुमचे मन कमकुवत झाले तर तुमचे शरीरही कमकुवत होऊ लागते. असे लोक झोपतात अंथरुणावर, पण मन मात्र कोठे ना कोठे भिरकटतच असते, चालूच असते. त्यामुळे खूप विचार करून मोकळी झोप येत नाही, तेही आपली झोप बिघडवते. अशी व्यक्ती एकतर जास्त खायला लागते किंवा जेवणातील काही त्यांना आवडत नाही. अशी व्यक्ती सर्व प्रत्येक वेळेस नैराश्यात जात असते. सर्वात मोठी समस्या ही की आजकाल प्रत्येकजण सामान्य मन म्हणून जगत आहे. प्रत्येकजण काळजी करत आहे, पण तो सामान्य नाही. सर्वप्रथम तुम्ही त्याची काळजी करू नका आणि कोणत्याच गोष्टीची काळजी सुद्धा करू नका. जे होईल ते सर्व स्वामी कृपेने होईल एवढे मनात धरून चला. खूप विचार करणे सामान्य नाही हे मान्य करा, म्हणून ते असामान्य आहे. तुम्ही सामान्य मनुष्य नाहीत. तुम्ही खूप जास्त टेन्शन घेताय हा तुमच्या मनाचा आजार आहे. तुम्ही हाती तुम्ही विचार करणे सोडवा आणि स्वामींचरणी सर्व निशंक सोपवा. स्वामी माऊली आपल्या प्रिय भक्तांना कधीच एकटे सोडत नाही. स्वामी प्रत्येक वेळेस आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. हा स्वामींवरती जर तुमचा विश्वास असेल तर स्वामी माझ्या पाठीशी अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा कोणतंही चुकीचं काम करू नको, कोणासोबत वाईट वागू नको, सगळ्यांसोबत प्रेमाने बोल आणि प्रेमाने राहा. माझी परम भक्ती तू केली असे मी समजेल. मी तुझाच आहे आणि मला नेहमी तुझी भक्ती आवडत आहे बाळा. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी कायम असणार आहे. होय बाळा, तू माझा लाडका भक्त आहेस. स्वामी भक्तांनो, आयुष्य हे खूप अनमोल आहे. आज जसे आयुष्य आहे तसे उद्या असणार नाही. क्षणाक्षणाला आयुष्य बदलत असताना आपण स्वतः बदलाला स्वीकारत नाही. बदलानुसार आपण बदलत नाही. ग्लासात पाणी ओतता येते पण पालथ्या ग्लासात ते ओतता येत नाही. मात्र आपण ते ओततच राहतो नेहमीप्रमाणे. आणि ग्लास पाणी का धरत नाही म्हणून चरफडत राहतो, लक्षातच घेत नाही की ग्लास पालथा आहे.
रोज सकाळी उठल्यावर भोवताली, ओळखीच्या लोकांत, सरकारी नियमात इत्यादींमध्ये किती सारे बदल होतात. आपल्याला त्याच्याशी जुळवून घेण्यात बराच वेळ जातो आणि मग निस्तरणे त्यात नंतर आपले काम सुरू होते. रोज भोवतालात, सृष्टीत, माणसात होणाऱ्या बदलाला जो बदल दुरुस्त करता येऊ शकत नाही, जुळवून घेऊ शकलो तर आयुष्य कमी ताणतणावाचे होईल. हा सर्व खेळ सगळं स्वीकारण्याचा आहे आपल्याला, जे कधीच लक्षात येत नाही. स्वामी भक्तांनो, आहे ती परिस्थिती तुम्ही स्वीकारा आणि आहे त्या परिस्थितीत आनंदाने राहायचं शिका. सर्व काही तुम्हाला तुमच्या आयुष्यात साधे, सोपे आणि सरळ वाटायला लागेल. तुम्ही फक्त स्वामी महाराजांचरणी सर्व निशंक सोपवा. आपली दुःखे त्याच्या चरणावर व्हायची आणि शांत होऊन जायचे. स्वामींचरणी कोणतीही भावना बांधून ठेवायची नाही. आतापर्यंत जी माझी दुःखे होती ती आता स्वामींची झाली आहे, त्यांचा कसला विचार करायचा? आणि कालची दुःखे आज त्यांचे निर्माल्य झाले आहेत, त्यांचा मोह नाही धरायचा. त्यांना कवटाळून बसण्याचा काहीच उपयोग नसतो. शिळ्या फुलांप्रमाणे मग ती सडायला लागतात आणि मग मनाला पोखरायला लागतात. म्हणूनच जोपर्यंत शिळी फुलेही निर्माल्य आहे तोपर्यंतच गंगा गंगार्पण तुम्ही करून मोकळे व्हा. पारखून घेतले तर कोणीच आपले नसते, समजून घेतले तर कोणीच परके नसते. माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबीची जाण असली की बाकी सर्व चांगल्या गोष्टी आपोआपच घडत असतात. दुसऱ्याच्या दारात सुखाचे झाड लावले की आनंदाची फुले आपल्या दारात नक्कीच पडतात. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव माझा मी देवाचा असे टाईप करून हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ.